सर्वांना जय श्रीराम, नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक आदरणीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 8 वर्ष झालं काम करत आहोत आपण या हडपसर भागामध्ये. सुरुवातीला सरचिटणीस म्हणून आपण 3 वर्ष काम केलं. त्यानंतर अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी महिला आघाडी म्हणून निवड झाली. 3 वर्ष ते काम केले. तो अनुभव पाहून महिलांसाठी चांगलं काम केलं, गोरगरीब जनतेसाठी त्या डोर टू डोर फिरून किंवा ग्राउंड लेवलला जाऊन काम केल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना किंवा आमदार साहेब यांना काम आवडल्यानंतर त्यांनी रिपीट अध्यक्षपद परत दिलं आणि हे पद दिल्यानंतर परत मोठी जबाबदारी म्हणून या भागात चांगलं काम करत राहिले. आणि आता निवडणुकाही लागत आहेत, तर त्याबद्दल मी एक सांगू इच्छिते की या भागामध्ये गेले अनेक वर्षापासून ट्रॅफिकचा प्रश्न आहे. जे डीपी रोड आहेत हे डीपी रोड सुरू झालेले नाही आहेत, तर ह्या डीपी रोडसाठी हे डीपी रोड कसे सुरू होतील यासाठी प्रयत्न 100% करणार आहे. सर्वात महत्त्वाचा ट्रॅफिकचा प्रश्न आहे, हे सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर या भागामध्ये अनेक ठिकाणी आम्ही गेले अनेक वर्षापासून फिरत आहोत. पाण्याचा प्रश्न आहे, तिथे ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे. गेले 10-10, 20-20 वर्षापासून ड्रेनेज लाईन टाकलेल्या आहेत, तर या लाईन छोट्या झाल्यात आणि सुरुवातीला ज्या लाईन टाकताना बैठे घरं होते, पण आता सध्या जर पाहिले तर 3-3, 4-4 मजले बिल्डिंग झालेले आहेत. म्हणजेच काय लोकवस्ती वाढलेली आहे, नागरिक वाढलेले आहेत. तर त्या लाईन छोट्या झाल्यामुळे सर्वात प्रथम इथे ड्रेनेज लाईन मोठी लाईन टाकावी लागणार आहे, तेव्हा कुठेतरी या ड्रेनेज लाईनचा या भागातील प्रश्न सुटणार आहे. याचबरोबर पाण्याच्या लाईनही मोठ्या सुरू कराव्या लागणार आहेत, हेही काम महत्वाचं आहे. त्या
ज्या वेळेस इथं आले होते तर कुणी 5 वर्षात आले पण नाही, काही काम केलं नाही. रात्रभर आम्ही पाण्यात असल्यामुळे रात्रीचं जागरण करून पाणी काढून हे केलेलं आहे. आणि सगळं पाण्याची पुढची लाईन आमची तेवढी करून द्या त्यांनी चांगली सगळी आता व्यवस्थित. लगडताईंनी बस स्टॉप लगेच 8 दिवसात आम्हाला आणून दिला, आमची सोय केली, त्यामुळे आमची काही अडचण नाही एवढी. पण आता एक बोगदा करून आम्हाला चांगला करून द्या तुम्ही, म्हणजे आमचा दवाखाना, औषध पाणी काय ती सगळं ससनगरला आम्हाला जायला मिळते.
मुलगी सौ शोभाताई लगड यांना आपल्याला का द्यायचं आहे निवडून, तर आपल्या समस्या आहे अन्न वस्त्र निवाऱ्याप्रमाणे पाणीची समस्या आहे, रोडची आहे, दिवाबत्ती आहे, दवाखाना आहे, बसस्टॉप आहे, अन्य प्रकारचे आपल्या विविध अशा असतात, त्या परिपूर्ण शोभाताई विश्वासाने तुम्हाला करून देतात. या अगोदर त्यांनी पद नव्हतं, 16 वर्ष गेली ती कार्यकर्ता या कामात, आबावृद्धांना, गोरगरिबांना, लंगड्या लुलांना ज्यांना आधार त्यांना आधार देत होती, अशी ती आपल्या सगळ्यांची लाडकी शोभाताई, त्यांना आपल्याला यावेळेला कॉर्पोरेशनला कुठल्याही हालतीत पाठवायचं आहे. 100% तुम्ही त्यांना.